Shewalwadi परिसरातील सततच्या वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. यासाठी Shewalwadi परिसरात पोलीस चौकी असणं नितांत गरजेचं आहे, अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. आणि हीच गरज ओळखून राजे क्लब या सामाजिक संस्थेकडून या परिसरात पोलीस चौकीची मागणी करण्यात आली आहे आणि त्याचं निवेदन पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पोलीस उपायुक्त आर राजा यांना प्रत्यक्ष भेटून देण्यात आलं आहे. हडपसर पोलीस स्टेशन मर्यादेअंतर्गत 5 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. Shewalwadi आणि सोलापूर रोड लगत वास्तव्याला असणाऱ्या नागरिकांना तक्रार नोंदवण्यासाठी मांजरी बुद्रुक पोलीस चौकीत जावं लागतं. शेवाळवाडीपासून हे अंतर जास्त असल्यानं नागरिक तक्रार नोंदवायला टाळाटाळ करताना दिसून येत आहेत. तसंच तत्काळ सेवेच्या वेळी फोन केल्यानंतर आवश्यक पोलीस कुमक घेण्यासाठी जास्त वेळ लागतोय. अशा परिस्थितीत नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. या संदर्भात पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि पोलीस उपायुक्त आर राजा यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आलंय. यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. याप्रसंगी राजे क्लब या सामाजिक संस्थेचे सदस्य संजीव पडवलकर, संतोष कदम, विशाल बावणे, विकी धालगडे आणि राजे क्लबचे संस्थापक अध्यक्ष Shewalwadi माजी उपसरपंच अमित पवार हे उपस्थित होते. त्याचबरोबर Shewalwadi PMPML बस आगार इथे पोलीस चौकीसाठी महानगरपालिकेच्या जागेचा पर्याय उपस्थित असल्याचं Shewalwadi माजी उपसरपंच अमित पवार यांनी सांगितलं आहे. Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.